नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, काय झालं माहिती आहे काय, सकाळच्या जेवणाला कारभारणीनं हो म्हणून भाकऱ्या पाठवल्यात, ते काय संध्याकाळपर्यंत संपतात होय तेव्हा. मग कारभारणीनं म्हणले आता या सकाळच्या भाकरीचं करायचं काय, मग म्हटलं एक आयडिया करूया. कारभारणीला न सांगताच का नाही पिशवी घेऊन का नाही गेलो बघा फटफटीवरनं गावात आणि घेऊन आलो बघा एक किलोभर मटण. आता ह्या मटणाचं आता काय करायचं माहिती आहे का मंडळी, मस्तपैकी झणझणीत असं कालवण करायचं आणि हे सकाळच्या भाकऱ्या चांगलं चुरून खाल्ला जा. हां हां मंडळी, एवढं भारी लागतंय बघा मटणाच्या कालवणात. म्हणून मंडळी का नाही किलोभरच मटण आणलोय, पण रस्सा मात्र भरपूर करायला लावणार आहे आणि भाकऱ्या बी फस्त होणार आणि मन बी तृप्त होणार, असा आज मंडळी का नाही पदार्थ असणार आहे बघा. कारभार नाही कसं केलं आयडिया आहे का नाही?
होय, चांगलं आहे की. होय
हां, त्यामुळं वाया काय घालवायचं नाही, त्याचं वेगवेगळे पदार्थ बनवून का नाही खायचं. मंडळी का नाही आता करूयात ह्या रेसिपीला सुरुवात. कसं म्हणतेस, करा.
होय, चालतंय की. बघा आता आपण मस्त आहे ना मटणाचे कालवण बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा आता आपण इकडे मटण घेतलेले आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे, आपला देशी हळद पावडर घेतलेले आहे, घरचा कांदा लसूण मसाला, कोथिंबीर, आलं लसूण बारीक करून घेतलेले आहे. इकडे आहे ना ह्यामध्ये सुद्धा लसूण, आलं, खोबरं आणि सगळं खडे मसाला वगैरे घालून आहे ना हे बारीक करून घेतलेले आहे. पाट्यावरती आहे ना मस्त हे आपण वाटून घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा आता आपण इकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मटण, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद पावडर. हे देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही पण ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. त्यामध्ये घालूया मीठ. तर आपण चांगलंच आहे ना सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला, सगळीकडे चांगलंसं लागायला पाहिजे सगळीकडे. अजून थोडंसं आपण हळद पावडर घालूया. तर आता आपल्याला चांगलंच आहे ना शिजून घ्यायचंय. बघा आता आपण आहे ना चुलीत जाळ करून घेऊया. आता जाळ सुद्धा लागलेले आहे, तर आपण आहे ना चुलीवरती एक पातेलं ठेवूया आणि ह्यामध्ये घालूया तेल. 1-2 चमचा तेल घालते आणि तेल आपण गरम करून घेऊया. बघा आता आपण लसूण घालूया आणि चांगलंसं आपण आहे ना परतून घेऊया. तेल गरम झालं की पटकन परततंय. बघा आता लसूण परतलेले आहे, तर आपण इकडे मटण घेतलं होतं ते घालायचं, हळद मीठ लावून घेतलेलं. तर आपण चांगलंसं सगळ्यांना एकजीव करून घ्यायचं, पूर्ण असं सगळ्यांना आपल्याला एकजीव करून घ्यायचं.
बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला लगेच पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. आपण ह्यामध्ये मटणला आहे ना मीठ घातल्यामुळे ना ते पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला आता पाणी वगैरे घालायचं नाही. ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण चांगलं असं पाणी सोडूसपर्यंत आहे ना आपण शिजवून घेऊया. हे बघा आता आपण हळद मीठ लावून घेतलं तर त्यामुळे पाणी सुटते. असंच आपल्याला ह्या पाण्यामध्ये ना चांगलं असं थोडंफार मटण आहे ना शिजवून घ्यायचं. परत त्याच्यावरती झाकण लावते आणि आपण ताटामध्ये आहे ना आपल्याला आता पाणी घालायचंय. आपल्याला गार पाणी वापरायचं नाही, असंच आपण ताटावरती ठेवून आहे ना हेच आपल्याला गरम पाणी वापरायचंय. रस्स्याला चांगलं असं आपण आहे ना आता शिजवून घेऊया. हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहेत, आपण मटणला पाणी सुटले का नाही बघूया. हे बघा आता वरचं पाणी तर आहे ना मस्त गरम झालेले आहे आणि बघू शकताय मटणला सुद्धा भरपूर असं पाणी सुटलेले आहे. हे पाणी सुद्धा आपण ह्यातच घालूया. हे आपण ताट काढून घेऊया. आपल्याला सगळे ना एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त आहे ना आपल्याला असं चांगलं असं चुलीत जाळ लावून आहे ना चांगलं असं मटण शिजवून घ्यायचंय. अजून उशीर आहे शिजायला, तर आपल्याला परत आहे ना ह्याच्यावरती झाकण ठेवून परत ताटामध्ये पाणी वगैरे ठेवून आपल्याला चांगलंसं मटण शिजवून घेऊया. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण मटण शिजले का नाही बघूया. बघा आता झाकण काढते, मस्त शिजत आहे. तर आपल्याला चिकन शिजले का नाही बघायचंय. गरम आहे, हे बघू शकताय मस्त मटण सुद्धा आहे ना चांगलं असं शिजलेले आहे. आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. आपल्याला आहे ना रस्सा बनवायचा झणझणीत, त्यासाठी आता हे सगळं मी खाली काढून घेते. बघा आता आपण इकडं पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. आपण आहे ना ह्यात पातेल्यामध्ये आहे ना फोडणी देणार आहे. बघा आता आपण परत पातेलं चुलीवरती ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल. 1-2 चमचा तेल घालते. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये मसाला घालूया आणि चांगला असा आपण आहे ना मसाला भाजून घ्यायचा आपल्याला. तेलामध्ये परतून घेऊया. पूर्ण चांगलं असं तेल सुटतपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे.
बघ आता आपण मसाला घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला, तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. मस्त गावरान पद्धतीने ढंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला, मस्त झणझणीतपणा येतोय आणि कलर सुद्धा छान येतोय आणि खायला तर मस्त चविष्ट लागते. आणि तुम्हाला पण गावाकडच्या टेस्ट मधलं वेगवेगळ्या प्रकारचे मसाला वगैरे लागणार असेल तर आपल्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर त्यांनी तुम्ही पण ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. हे बघा आता आपण मसाला चांगलासा आपल्याला आहे ना परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे पाणी घालूया आणि चांगलासा आपण आहे ना मसाला शिजवून घेऊया. पूर्ण तेल सुटेसपर्यंत आपल्याला हे मसाला आहे ना शिजवून घ्यायचा आहे. आपण किती मसाला शिजवून घेतो ना, म्हणजे चांगलासा परतून घेतो ना, तेवढा आपलं रस्सा सुद्धा आहे ना चवीला तेवढं चांगला लागतो. तेव्हा आता मस्त आहे ना मसाला शिजलेले आहे, बघू शकताय. मस्त आपलं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे ना मस्त रंग सुद्धा खूप छान आलेले आहे, मस्त तरी येतोय. आता आपण इकडे सगळे काढून घेतलं होतं ना मटण आणि रस्सा वगैरे सगळं आपल्याला आता ह्यामध्ये घालायचं. पण चांगलंसं सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. आणि तुम्हाला रस्सा किती पाहिजे ना त्यानुसार तुम्ही आहे ना इथं पाणी वाढवू शकताय, पण गार पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच वापरायचं. गार पाणी वापरले की ते चव बिघडते, त्यामुळे आपल्याला असं गरम पाणीच वापरून आहे ना चांगलंसं शिजवून घ्यायचं. हे बघा मस्त जास्त पातळ सुद्धा नाही आणि जास्त असं घट्ट सुद्धा नाही, असं आपण आहे ना मस्त रस्सा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर. आणि आपण मटण शिजवून घेताना मीठ घातलेलंच होतं, तरी सुद्धा आपल्याला थोडंसं आता मीठ घालायचं आहे, बघूनच घालायचं. आता आपण आहे ना अजून एक 10 मिनिटं आपण चांगलंसं शिजवून घेऊया, मस्त आपली कालवण तयार होईल. हे बघा आता मस्त आहे ना शिजत आहे, बघू शकताय. आणि मस्त तरी पण आलेले आहे, लाल भडक असं तरी दिसतंय. आणि आता आपलं आहे ना मटण कालवण तर तयार आहे, बघू शकताय मस्त दिसतंय. आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त तरी पण आलेलं आहे. आता आपण भाकरी खुसकरून आहे ना त्याच्यावरती कालवण घालून तुमच्या दादांना खायला देणार आहे. हे आता मस्त आहे ना झणझणीत मटण रस्सा तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा सकाळचं भाकरी पण आहे, ज्वारीचं भाकरी आहे. आता आपण इकडे ताट घेतलेले आहे, तर आपण भाकरी आहे ना मोडून घेऊया. भाकरी मोडून घेतलेली आहे, आता आपण ह्याच्यावरती घेऊया मस्त मटण रस्सा, मस्त झणझणीत आहे.
आता मस्त रस्सा पण वाढलेले आहे. आता आपण इकडं आणि कांदा लिंबू सुद्धा घेतलेले आहे, तर आपण तुमच्या दादांना जेवायला देऊया. हो, हे घ्या हो आणि जेवण करून घ्या.
हो हा समृद्धी इकडे इथं बस,
चालू केल्या समृद्धी, जा बाबा बरोबर जेवू जा,
ये इकडं
पुढं सरक.
बस. कारभार नाही, तू बी घेतली असतीस की.
हो. नाही मी घेतो, तुम्ही घ्या.
हो तर मंडळी या मस्तपैकी गरमागरम रस्सा आहे आणि सकाळच्या शिळ्या भाकऱ्या आहेत. असं कधी कधी गरमागरम रश्श्यात अशा शिळ्या भाकऱ्या सुद्धा खायला नाही लय भारी वाटते बघा. त्यामुळे करतो सुरुवात.
होय. हो.
मस्त लिंबू पिळून घेतो बघा.
हो घ्या घ्या.
आता करूया चालू.
हो
कारभार नाही, चांगलं चुरून दिलीस की.
हो होय, म्हणजे गरम गरम आमटी आहे ना कालवण, त्यामध्ये असं बारीक केलं की लगेच हे होते, मग होते.
हो
काय झालं?
घे बा,
खा घे, खा.
खा तू, ढिल्लं पड नकोस.
<laughs> कसं झालंय हो? चांगलं झालंय?
मस्त, एक नंबरच.
होय.
तुझा काही विषय किरकोळ आहे तो
<laughs> नाही, मीठ वगैरे चटणी वगैरे कमी जास्त काय है ना, बरोबर.
नाही, एक नंबर. एक नंबर आहे, एक नंबर.
हा
मस्त पीस पण छान शिजले,
शिजलंय का?
छान चव बी आले. मला तर म्हणजे जाम आवडले बघा.
तर तुमच्या दादांना तर आवडलेले आहे, तर तुम्हाला कसं वाटला ते जर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.